दादानी शिस्तीत रागवायचे पण आणि प्रेमाने जवळ पण घ्यायचे.
का दादांनी जे केलं ते आम्ही कधीच विसरू शकत नाही. आमचा लाडका भाऊ गेला, आम्ही बहिणी पोरक्या झालो आहोत. प्रत्येक घराघरातून, प्रत्येक दारादारातून छोट्या मुलांपासून सांगितलं जातं की आमचं महाराष्ट्राची छत्री नाही राहिलेली.
दादांनी लाडक्या बहिणींसाठी भरपूर केलेलं आहे आणि असे दादा आमच्यातून निघून गेलेत. जनताच आज जनतेने इलेक्शन हातात घेतले.
ताई तुम्ही मतदान मागायला येऊ नका, मतदान मागायला येऊ नका ताई. अहो क्रेश करून रडतात, म्हाताऱ्या बायकासुद्धा रडतात. ते म्हणतात आपल्या दादांनी आपल्यासाठी खूप केलं. सुमित्राताई, खरंच तुमचे मनापासून अभिनंदन करते मी की आज एवढा मोठा बोजा महाराष्ट्राचा तुम्ही पतीचं दुःख विसरून अंगावरती झेललाच. खरंच परमेश्वर तुम्हाला सदैव यश देत राहू.
आपण जर पाहिलं तर अजितदादा विमान अपघातात गेले आणि सर्वत्र त्या ठिकाणी हळहळ व्यक्त केली जाते. आपण जर पाहिलं तर पुणे जिल्ह्यामध्ये सर्वत्र त्या ठिकाणी शोकसभा घेतलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. घराघरामध्ये अजित पवारांचं त्या ठिकाणी नाव घेतलं जातं आहे. अजित पवारांच्या अतिशय जवळीक असलेले, जवळ असलेले अनेक वेळा लोणी काळभोर आलेले मध्ये आले Ajit Pawar आलेले असताना राजेंद्र काळभोरांना त्यांचा सहवास लावला. त्यांच्या कुटुंबाने आज आपल्याला त्या ठिकाणी बोलवलं आणि दादांविषयी आम्हाला बोलायचं आहे असं त्यांनी सांगितल्यानंतर खरंच मी त्यांच्या आज घरी भेट दिली. राजेंद्र काळभोर, तुम्ही जे आत्ता सांगितलं मला ते पुन्हा सांगा की दादांच्या तुम्ही काय आठवणी आहेत तुमच्या गावासाठी.
दादांच्या बाबतीत सांगायचं झालं तर अतिशय कष्टाळू, प्रमा प्रेमळ आणि सर्व जनतेवर प्रेम करणारे व्यक्ती. आपण दादांच्या बाबतीत सांगायचं अजून सांगायचं झालं तर दादा सकाळी पहाटे उठून काम करायचे. आम्ही पाहिलं कित्येक वेळा की अधिकाऱ्यांच्या अगोदर दादा सहा वाजता कुठं पुलाचं काम असतील, इमारतीचं काम असतील, ते पाहिलं त्या ठिकाणी थांबायचे. दादांनी आम्हाला लोणी काळ ला काळभोर जनतेला व पुणे जिल्ह्याला भरभरून दिलेलं आहे. इतक्या दिलं आहे त्यांनी. कधीही त्या दादांकडे गेलं तर दादा म्हणायचे फक्त तुम्ही कामं घेऊन या, फक्त कामं घेऊन या, आणि पाहिजे तेवढं दादा फंड त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायचे. आणि दादांचं अजून एक वैशिष्ट्य सांगितलं तर शिस्त. दादानी शिस्तीत रागवायचे पण आणि प्रेमाने जवळ पण घ्यायचे. एखाद्या व्यक्तीला म्हणायचं का रे तू असं का करतोस, चल तुझं हे करत नाही. आणि थोड्या वेळाने दादा त्यांना बोलावणार, जा तुझं काय काम आहे ना ते करून घे, उद्या माझ्याकडे ये किंवा आज संध्याकाळी ये आणि काम असेल ते करून घे. दादांचं अजून एक वैशिष्ट्य होतं, लांब तुम्ही मुंबईला येऊ नका आमच्याकडं, एवढ्या लांब तुम्ही पेट्रोल डिझेल खर्च करून पैसा खर्च करून तुम्ही एवढ्या लांब आमच्याकडे येऊ नका, तुम्ही मला फोन करा, फोनवर तुमचे मी कामं करेन, किंवा पुण्यात असेल तर पुण्यात या. या ठिकाणी दादांनी पाहिलं आमचा यशवंत सहकारी साखर कारखाना चालू करण्याचा प्रयत्न दादांनी त्या ठिकाणी केलेला होता. त्यानंतर इथं रामदारा पूल आमच्या इकडे करून दिला आहे. त्यानंतर लोणी काळभोर जनतेसाठी जलजीवनची स्कीम एकशे अठ्ठावन्न कोटीची ती स्पेशल सँक्शन केलेली दादा, केंद्रातली स्कीम बंद झाली होती, ती स्कीम ग्रामपंचायतीमार्फत आमच्या इकडं दादांनी एकशे अठ्ठावन्नची स्कीम सँक्शन केलेली आहे. असे कित्येक किस्से दादांचे पाहिले आम्ही की गेलो तर दादा असे होते, एखादी गोष्ट समजा दादाला माहिती काढायची असेल तर समोरची जाणकार व्यक्ती ती लहान आहे का मोठी ते कधी पाहत नव्हते, त्याच्याकडून माहिती काढून घ्यायचे. अरे बाबा ह्या गोष्टीला काय करावं लागेल, त्या गोष्टीला काय करावं लागेल, आणि त्या गोष्टीचा इफेक्ट आम्ही दुसऱ्या दोन दिवसांनी पाहिलं की अरे अमुक अमुक ठिकाणी दा काल असे विचारत होते आणि त्याचा इफेक्ट दोन दिवसांनी आपल्याला इथं दिसतोय. असे दादा आपल्यातून या ठिकाणी निघून गेले. आज आम्ही प्रचारपत करतोय, सगळीकडे प्रचार केला, पाहिलं, जनता आम्हाला सांगते, आम्हाला काय सांगायचे. दादांचे दादांनी आम्हाला भरभरून दिले. दादांच्या मार्फत या ठिकाणी आपले शिरूर हवेलीचे लोकप्रिय आमदार माऊलीआबा कटके त्यांनी दादांच्या मार्फत या ठिकाणी भरपूर निधी टाकलेला आहे. भरपूर मा निधी देऊन या ठिकाणी भरपूर कामे केले आहेत. अजून काही कामे प्रलंबित आहेत, ते मार्च एप्रिलला या ठिकाणी होतील. दादांनी लाडक्या बहिणींसाठी भरपूर केलेलं आहे आणि असे दादा आमच्यातून निघून गेलेत. जनताच आज जनतेने इलेक्शन हातात घेतले आणि त्यांनी सांगितलेलं आहे तुम्ही आम्हाला काही सांगूच नका, आम्ही दादावर प्रेम करणारी माणसं आहोत, दादावर भरभरून प्रेम करू आणि मताच्या स्वरूपात दादांना आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित करू. या ठिकाणी एवढं बोलतो आणि मी थांबतो.
ताई, तुम्ही दादांना कधी पाहिलंय? दादांच्या जाण्यानं जी पोकळी निर्माण झाली त्याविषयी काय सांगाल? दादांच्याबद्दलचा एखादा तुमच्या लोणी काळभोर असेल या परिसरात आल्यानंतर काय अनुभव होता?
मला दादांविषयी सांगायचं म्हटलं तर आता आपल्या लोणी काळभोरमध्ये मी पंचायत समिती सदस्य रेश्माताई युवराज काळभोर आणि जिल्हा परिषद सदस्य शीतलताई कांबळे हे दोन उमेदवार उभे केलेले आहेत. आणि माझ्या मिस्टरांनी जवळजवळ दहा वर्ष आपल्या वार्डमध्ये कामं केलेली आहेत, त्यांच्यामुळं आज मलाही ही काम करण्याची संधी मिळालेली आहे. पण ज्या ज्या वेळेस मी माझ्या मिस्टरांच्या बरोबर ह्या दोन्ही ग्रा आपलं पंचायत समिती सदस्य रेश्माताई आणि शीतलताई कांबळे यांच्याविषयी घड्याळाविषयी मतदान मागायला जेव्हा जातो तर प्रत्येक वेळेस प्रत्येक घरातली प्रत्येक स्त्री ही शोकांकुल झालेली असते की आमचा लाडका भाऊ गेला, लाडका भाऊ गेला, ताई तुम्ही मतदान मागायला आमच्या दारात येऊ नका, आम्ही सदैव दादांच्या पाठीशी उभे राहणार आहे. का दादांनी जे केलं ते आम्ही कधीच विसरू शकत नाही. आमचा लाडका भाऊ गेला, आम्ही बहिणी पोरक्या झालो आहोत. प्रत्येक घराघरातून, प्रत्येक दारादारातून छोट्या मुलांपासून सांगितलं जातं की आमचं महाराष्ट्राची छत्री नाही राहिलेली, आमच्या डोक्यावरचं छप्पर गेलंय, आमचं छप्पर गेलं म्हणजे आम्ही महाराष्ट्रात पोरकी झालेलो आहोत, आम्हाला वाली कोणी राहिलेलं नाही. प्रत्येकजण प्रत्येक मतदान असं सांगतो. छोटा मुलगा एक पळत आला, ताई आपले दादा कसे गेले, आपल्या दादांचं विमान कसं घडलं, आपले दादा गेलेले नाहीत, आपले दादा आहेत, आपल्या दादांचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी असेल. ते विमानातनं धडकून जरी गेले तरी त्यांची छत्री आपल्यावर असावी, असे छोटे मुलं म्हणतात.
प्रत्येक स्त्री घरात गेल्यानंतर, ताई तुम्ही मतदान मागायला येऊ नका, मतदान मागायला येऊ नका ताई, अवक्रेश करून रडतात. म्हाताऱ्या बायकासुद्धा रडतात. ते म्हणतात आपल्या दादांनी आपल्यासाठी खूप केलं, खूप योजना काढून दिल्या, म्हाताऱ्या बायकांसाठी, विधवांसाठी योजना काढून दिल्या. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींसाठी तर त्यांनी तर अक्षरशः वर्षाची साडीच त्यांनी दिली आहे प्रत्येक महिलेला. दर वर्षाला दर महिन्याला दीड हजार रुपये प्रत्येक महिलेच्या खात्यावरती जमा होतात. आज त्यांचा आमचा लाडका भाऊ हरपलेला आहे. आम्ही खरोखर पोरक्या झाले आहे. कोणत्या शब्दात त्यांचं कौतुक करावं हे सांगता येत नाही.
आपण जर आपण जर पाहिलं तर आता त्यांच्या पत्नी सुनेत्राताईंनी शपथविधी घेतलाय, कोणती मनस्थिती असेल त्यांची?
आज आपल्या महाराष्ट्रातला आपला पती गेला, आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक स्त्री पुरुष सदैव जनतेची छत्री हरवली आहे. आपलं नवऱ्याचं दुःख बाजूला ठेवून आज सुनेत सुनेत्राताई आपल्यासाठी सगळी स्वतःची दुःख विसरून खंबीर उभ्या राहिलेल्या आहेत. त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आज नवरा गेल्यानंतर स्त्रीची काय अवस्था होती ही स्त्री सांगू शकत नाही, तिला व्यक्त करता येत नाही, ती पोरकी होती. आज हा महाराष्ट्राचा दादा गेला म्हणजे आमच्या बहिणींचा दादा गेला, आज त्यांचे पती गेले, त्यांनी खंबीर ठोक त्या आपल्या महाराष्ट्रासाठी स्वतःचं दुःख विसरून उभ्या राहिल्यात. त्याबद्दल मी त्यांचं कसं कर कोणत्या शब्दात करावं हे माझ्याकडे शब्दच नाही आहेत. सुनेत्राताई, खरंच तुमचे मनापासून अभिनंदन करते मी की आज एवढा मोठा बोजा महाराष्ट्राचा तुम्ही पतीचं दुःख विसरून अंगावरती झेललाच. खरंच परमेश्वर तुम्हाला सदैव यश देत राहू.
तर आपण पाहिलं की अजितदादांच्या आठवणींनी हे काळभोर कुटुंबीय दाम्पत्य त्या ठिकाणी हळहळ व्यक्त करत आहे. अगदी पाहिलं तर त्यांना अश्रू अनावर झाले होते. अजित पवारांच्या अनेक आठवणी आहेत, अनेक कामांचा त्यांनी या ठिकाणी ओहोपोह केला. प्रत्येक घराघरामध्ये त्या ठिकाणी अजित पवारांचं नाव घेतलं जातं आहे. सुनेत्रा वहिनींनी सुद्धा त्या ठिकाणी शपथविधी जरी घेतला असला तरी जड अंतकरणाने तो शपथविधी झाला आहे. महाराष्ट्रातल्या जनतेसाठी त्यांना ते पुढे यावं लागलं. अजित पवारांचं स्वप्न साकार करण्यासाठी शपथविधी झाला असल्याचं या दाम्पत्याने आपल्याला या ठिकाणी सांगितले. निश्चितच अजित पवारांच्या जाण्यानं हळहळ सर्वत्र व्यक्त होत असताना आपल्याला पाहायला मिळते.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.